नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 1 ऑक्टोबरपासून हे 9 मोठे बदल होणार, अनेक नवीन नियम लागू होणार, सर्वसामान्यांना होणार त्रास, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता येत्या 1 ऑक्टोबरपासून हे 9 मोठे बदल कोणकोणते होणार आहेत व अनेक नवीन नियम कशा पद्धतीने लागू होणार आहेत व त्याचा सर्वसामान्यांना कशा पद्धतीने या ठिकाणी त्रास होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 1 ऑक्टोबरपासून हे 9 मोठे बदल होणार, अनेक नवीन नियम लागू होणार, सर्वसामान्यांना होणार त्रास. पहा काय आहे New rule. सप्टेंबर महिना संपायला अवघे 8 दिवस उरले आहेत. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला अनेक मोठे बदल होणार आहेत. ट्राय, शेअर मार्केट आणि बँकिंगशी संबंधित नवीन नियम 1 ऑक्टोबरपासून लागू होणार आहेत. बघा, सुकन्या समृद्धी योजना, या सुकन्या समृद्धी योजना आणि PPFशी संबंधित नियमही लागू होतील, ज्याचा फटका सर्वसामान्यांना बसणार आहे. काही नियमामुळे नुकसान होईल तर काहींना या ठिकाणी फायदा होईल. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल कंपन्या LPG gas सिलेंडरचे दर ठरवतात. 1 ऑक्टोबरला LPG सिलेंडरच्या किमती वाढू किंवा कमी होऊ शकतात. PNB बचत खात्यांशी संबंधित काही नियमही बदलणार आहे. बघा, बोनस क्रेडिटशी संबंधित नवीन नियम म्हणजे शेअर मार्केट नियम. बाजार नियामक सेबीने स्टॉक मार्केट बोनस क्रेडिटशी संबंधित नवीन नियम जाहीर केले आहे, जे 1 ऑक्टोबरपासून लागू होतील. याचा फायदा शेअर बाजारातील गुंतवणूकदारांना होतो. सेबीने शेअर क्रेडिटची वेळ 2 दिवसांपर्यंत कमी केली आहे. आता बोनस शेअर्स रेकॉर्ड तारखेपासून 2 दिवसात मिळतील. बघा, दूरसंचार कंपन्या ट्रायच्या कठोर नियमांचे पालन करतात, म्हणजे मोबाईल नेटवर्क. TRAI 1 ऑक्टोबरपासून 4G आणि 5G नेटवर्कची गुणवत्ता सुधारण्यासाठी कठोर नियम लागू करणार आहे, ज्याचे पालन जिओ, एअरटेल, BSNL आणि इतर टेलिकॉम कंपन्यांना करावे लागेल. नियमांचे उल्लंघन केल्यास सरकार मोठा दंड करू शकते. नवीन नियमानुसार श्वेतसूचीबद्ध URL APK दुवे असलेले SMS वितरित करण्याची परवानगी दिली जाणार नाही. हे नियम आधी 1 सप्टेंबरपासून लागू होणार होते, परंतु सरकारने तारीख पुढे ढकलली होती. बघा, सुकन्या समृद्धी योजनेशी संबंधित नवीन नियम काय लागू होणार आहेत.
आजी आजोबांनी त्यांच्या नातवंडासाठी सुकन्या समृद्धी खाती उघडली असतील तर त्यांना 1 ऑक्टोबरपासून नवीन नियम लागू होतील. नवीन नियमानुसार आता फक्त फक्त कायदेशीर पालकच खाती उघडू आणि बंद करू शकतात. आता जुनी खाती हस्तांतरित करावी लागणार आहेत. हे झालं सुकन्या समृद्धी योजनेशी संबंधित नवीन नियम. त्यानंतर आहे PPFशी संबंधित 3 नवीन नियम. कोणकोणते आहेत बघा. PPFशी संबंधित 3 नवीन नियम. केंद्र सरकारने सार्वजनिक भविष्य निर्वाह निधीशी संबंधित 3 नवीन नियम लागू करण्याची घोषणा केली आहे. अशा अनियमित खात्यांवरील पोस्ट ऑफिस बचत खात्यांवरील व्याज खातेधारकांचे वय हे 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत दिले जाईल. त्यानंतर PPF व्याजदर दिला जाईल. बघा, एकापेक्षा जास्त खाते असल्यास ठेव रक्कम वार्षिक मर्यादेत असल्यास प्राथमिक खात्यावरील योजनेसाठी प्रभावी दर लागू होतो. कोणत्याही दुय्यम खात्याची शिल्लक प्राथमिक खात्यात विलीन केली जाईल. अतिरिक्त रक्कम जी आहे ती रक्कम 0% व्याजांसह या ठिकाणी परत केली जाईल. म्हणजे 2 पेक्षा जास्त अतिरिक्त खात्यांवर पहिल्या उघडण्याच्या तारखेपासून 0% व्याज मिळेल. हे झालं या ठिकाणी PPFशी संबंधित 3 नवीन नियम. त्यानंतर आहे PNB बचत खात्याशी संबंधित नियम बदलले. 1 ऑक्टोबरपासून सार्वजनिक क्षेत्रातील पंजाब नॅशनल बँक बचत खात्यांशी संबंधित नियमांमध्ये अनेक बदल करणार आहे. बँकेने cheque withdrawal charge, bank locker charge आणि मिनिमम बॅलन्स चार्जेसशी संबंधित नियम बदललेले आहेत. बघा, कोणकोणत्या नियमांमध्ये बदल केलेला आहे. म्हणजे PNB बचत खात्याशी संबंधित बँकेने cheque withdrawal charge, bank locker charge आणि मिनिमम बॅलन्स चार्जेसशी संबंधित जे नियम आहेत ते बदललेले आहेत. ग्रामीण भागात किमान शिल्लक 500 रुपये असावी, निमशहरी भागांसाठी 1000 रुपये आणि शहरी आणि महानगरांसाठी 2000 रुपये किमान शिल्लक निश्चित करण्यात आली आहे. तसे न केल्यास 50 ते 250 रुपये दंड होऊ शकतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी एवढे जी रक्कम आहे तेवढी किमान शिल्लक निश्चित करण्यात आलेला आहे आणि तसं जर न केल्यास 50 ते 250 रुपये दंड होऊ शकतो. बघा, ICICI credit कार्डशी संबंधित नवीन नियम काय आहेत? 1 ऑक्टोबरपासून ICICI bank credit कार्डशी संबंधित या ठिकाणी नियम बदलणार आहेत. आता विमानतळावरील लाउंजच्या मोफत प्रवेशांचा लाभ घेण्यासाठी मागील कॅलेंडर त्रैमाही किमान रुपये 10,000 खर्च करणे आवश्यक आहे. बघा, एकूणच ICICI credit कार्डशी संबंधित नवीन नियम व तसेच PNB बचत खात्यांशी संबंधित नियम बदलेल.
तसेच PPFशी संबंधित 3 नवीन नियम, सुकन्या समृद्धी योजनेशी संबंधित नवीन नियम व तसेच दूरसंचार कंपन्या ट्रायच्या कठोर नियमांचे पालन करतात म्हणजे मोबाईल नेटवर्क याच्याशी संबंधित, बोनस क्रेडिटशी संबंधित नवीन नियम म्हणजे शेअर मार्केट नियम याबद्दल एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे येत्या 1 ऑक्टोबरपासून हे 9 मोठे बदल होणार आहेत. अनेक नवीन नियम या ठिकाणी लागू होणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.